वाघमारे, मी पुणे जिल्ह्यामध्ये आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जो आशाताई तांबोळी यांनी जो कार्यक्रम ठेवला, पूर्ण मा- महाराष्ट्रभर महिला या कार्यक्रमाला उपस्थित राहिला. अ, आपण जाणून घेऊयात. आणि त्या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे महाराष्ट्र अ, राज्यस्तरीय पुरस्कार हे जे ज- जे मोठे मोठे अ, स्तरामध्ये जे काम करतात त्यांना भेटलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात, परिचय करूया. सर, तुमचा परिचय द्या. तुम्हाला हा पुरस्कार भेटल्याबद्दल काय वाटते सर?
अ, माझं नाव निलेश यशवंत जाधव. मी सध्या येलूर तालुका, जिल्हा सांगली या ठिकाणी कामत उपहार या नावाचे रेस्टॉरंट, हॉटेल रेस्टॉरंट अगदी पाच वर्षापासून अ, यशस्वीरित्या चालवत आहे. तसेच जाधव पेट्रोलियम व जाधव ब्रदर्स उद्योग समूहामार्फत मी अ, गेली अ, दहा वर्ष झालं पेट्रोल पंप आणि हॉटेल व्यवसाय कर- करीत आहोत. सध्या आमच्याकडे एक सत्तर स्टाफ म्हणजे अ, कामानिमित्त आहे. आणि अ, भूमाता ब्रिगेडच्या संस्थापिका अध्यक्षा अ, तृप्तीताई अ, मॅडम देसाई मॅडम मला एक आठ दिवसापूर्वी अ, सांगितलं की तुमची अ, या पुरस्कारासाठी अ, सितारा आयकॉन पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. अ, तरी प्रथम प्रथमतः मी अ, तृप्तीताई देसाई मॅडमचं अ, मनपूर्वक आभार मानतो व या अ, सितारा आयकॉनच्या आयकॉन अवॉर्डच्या संस्थापिका अ, अ, आयेशा तांबोळी मॅडम यांचंही आभार मानतो. अ, येणाऱ्या आयुष्यामध्ये या पुरस्काराच्या रूपाने एक चांगलं काम करण्याची अ, किंवा आणखी उद्योग व्यवसायामध्ये प्रगती करण्याची अ, प्रेरणा मिळेल. अ, त्याबद्दल मी तृप्तीताई देसाई मॅडमचं व आपल्या आयेशा तांबोळी मॅडमचं आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
खूप छान सर. म्हणजे तुम्ही एका हॉटेल व्यावसायिक आहे तुम्ही आणि हॉटेल व्यावसायिकांना त्यांनी पुरस्कार देण्याचं ठरवलं म्हणजे काहीतरी खूप छान म्हणजे कार्यक्रम त्यांनी ठेवल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही काय सांगू शकता?
मी अनिता अग्रवाल, पिंपरी चिंचवड. आणि आयशा मॅमचं आणि तृप्तीताई देसाईचं मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला या कार्यक्रमाला बोलवलं, एवढा सन्मान दिला मला. त्यांचं अ, धन्यवाद आणि thank you.
खूप छान. तुम्ही परिचय द्या. म्हणजे तुम्ही तुम्हाला हा राज्यस्तरीय पुरस्कार त्यांनी बहाल केला, तुमचा परिचय द्या सर.
मी गणेश नानासाहेब धनवे, मोहोळ तालुका, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी हॉटेल व्यवसाय, हॉटेल नंदनवन, शुद्ध शाकाहारी, मोहोळ, पंढरपूर सोलापूर रोडवरती. अं, आयशा मॅडम आणि तृप्तीताई देसाई यांनी अवॉर्ड दिला, त्याबद्दल धन्यवाद.
म्हणजे ताईंचं तुम्ही म्हणजे काय अं, आभार मानू शकता, कशाबद्दल, म्हणजे काय तुम्ही ताईंना शुभेच्छा देऊ शकता? तुम्ही सांगा. म्हणजे तुम्हाला त्यांनी पुरस्कार दिला ताईंनी, आशाताई तांबोळींनी मग हा एवढा मोठा कार्यक्रम ठेवला, प्रत्येक महाराष्ट्रातून महिला, महाराष्ट्रातून माणसं येतात ते, अं, तृप्तीताई पण ह्या ठिकाणी अवेलेबल आहे. व तुम्ही काय सांगू शकता म्हणजे त्यांना अं,
मी त्यांना एवढंच म्हणेन की धन्यवाद ताई, तुम्ही एवढा आम्हाला पुरस्कार दिला, इथे बोलवला, आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद.
खूप छान. तुम्ही काय सांगू शकता?
सितारा आयकॉन अवॉर्ड जे राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा आहे, यामध्ये विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी क- चांगलं काम केलेलं आहे. हालाकीच्या परिस्थितीतून आज ते त्या शिखरापर्यंत आलेले आहेत. अशा सर्वांचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन जे आहे ते आज गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन आयशा तांबोळी आणि त्यांच्या टीमने केलेलं होतं. पुरस्कार आपण अनेक कार्यक्रम बघत असतो, परंतु पहिल्यांदा असा आम्ही सोहळा करतोय की स्वतःहून पुरस्कार पुरस्कारार्थी निवडले गेले. आणि पुरस्कार सोहळ्यामध्ये आपण बघत असतो की अनेक ठिकाणी पुरस्कारार्थी रेफरन्सने किंवा अनेक वेळेला संस्थेला मदत घेतली जाते. एकही रुपयाची कुठलीही मदत न घेता आणि स्वतःहून कुणी जे चांगले काम करतायत त्यांना स्वतःहून पुरस्कार जे आहेत ते दिले गेलेले आहेत. आणि म्हणूनच राज्यभराच्या कानाकोपऱ्यातून इथं जे आहेत ते उद्योजक असतील, सोशल वर्कर असतील, अगदी अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातील मॉडेल असतील, ऍक्टर असतील, लावणी सम्राट असतील, हे सगळे आलेले आहेत. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते, कारण या कार्यक्रमाचं आयोजन करण्यामध्ये आयशा बरोबर निश्चितच आम्ही पुढाकार घेतलेला होता, कारण खूप चांगला उद्देश या कार्यक्रमाचा होता. आणि म्हणून आणि या कार्यक्रमाचा भरभरून प्रतिसाद सुद्धा या सगळ्या राज्यभरातून महिलांनी आणि सगळ्यांनी दिला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.
खूप
सितारा महिला संस्थेच्या वतीने आज या ठिकाणी आयकॉन अवॉर्ड देण्यात येत आहेत आणि आयशाताई आणि त्यांचे पती यांच्या मार्फत हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. अनेक नवीन लोकांना व्यासपीठ मिळवून ते देत आहेत. त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. त्यांच्या कार्याला आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा.
सर, खूप महाराष्ट्रातल्या महिला इथं अ, तुम्ही आता पाहिलं असेल तर मा- महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला हे तुम्ही पुढच्या पिढीसाठी काय सांगू शकता सर?
मी सांगितलं ना, ते अनेक नवोदित कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून देत आहेत, त्याच्यामुळे अनेक कलाकारांना संधी मिळते, त्यामुळे त्यांच्या कार्याला आमच्या शुभेच्छा आहेत.
धन्यवाद सर तुम्ही सांगितल्याबद्दल.
अ, नमस्कार, मी सारिका सालुंखे. अ, मी अ, स्टार प्रवाहावरील पिंकीचा विजय असो या मालिकेत अ, निरीची भूमिका साकारत होते. तर आज मी अ, सितारा महिला विकास संस्था आयोजित मिस अँड मिसेस या फॅशन शो शोसाठी मला इन्व्हाइट केलं गेलं आणि मला इथे अ, Sitara as a rising star म्हणून अवॉर्ड सुद्धा मिळाला. आणि हा शो, त्या शोची खासियत म्हणजे इथे कोणी टीनेज मुलगी दिसणार नाही. म्हणजे आपल्या कामातून, म्हणजे गृहिणींना आजकाल तुम्हाला माहितीच आहे, गृहिणी एकदा संसारात गुंतल्या की त्यांना आपल्या आवडीनिवडी जपायला वेळ सुद्धा मिळत नाही. पण ह्या लोकांनी हा खास गृहिणींसाठी हा फॅशन शो आयोजित केला. मला खरंच त्यांचं खूप कौतुक वाटतंय.
म्हणजे हा जो शो झाला हा पहिल्यांदा तुम्ही बघितला का आता? म्हणजे पहिल्यांदाच बघितला तुम्ही पुण्यामध्ये?
हा, पुण्यामध्ये. आणि प्रचंड पब्लिक सुद्धा खूप उपस्थित होता हा फॅशन शो पाहायला. आणि माझ्यासाठी, मला माहित नाही अन्वय ह्यापैकी कोण विनर झालं, पण माझ्यासाठी ह्या सगळ्याच जणी खूप सुंदर दिसत होत्या आणि या सगळ्याच जणी माझ्यासाठी विनर आहेत. कारण आ- त्या माझ्या आईच्या, कोणी माझ्या आईच्या वय- अ, वयाचं होतं, कोणी माझ्या बहिणीच्या वयाचं होतं, कोणी माझ्या वहिनीच्या वगैरे असं.
म्हणजे ह्या ठिकाणी एजला परवानगी नव्हती, म्हणजे तुम्ही लग्न झालेल्या पण होत्या, बिगर लग्नाच्या होत्या आणि अं, वयस्कर पण होत्या.
हा. आजकाल तुम्ही बघू शकता, तरुण मुली मुलं मुलं मुला मुलींसाठी खूप सारे फॅशन शो आयोजित करण्यात येतात, बट गृहिणींसाठी फार क्वचितच शो आपल्याला, त्यांपैकीच हा एक शो होता. खरंच हॅट्स ऑफ हा शो आयोजित करणाऱ्यांना.
तुम्हाला आता हा पहिल्यांदा शो झाला, तुम्हाला वाटतं असं प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये असे ज्या म्हणजे खेडेगावातली ज्या मुलींना हे वेगळं व्यासपीठ मिळावं म्हणून असं काय वाटतं तुम्हाला, वाटतं का?
येस येस मिळायला हवं, कारण आपले मी माझ्या आईलाच बघते की तिचं रोजचं एकच शेड्यूल, माझं वेगवेगळं तरी असतं शेड्यूल. मी आज हे शूटिंग करते तर उद्या दुसरं, पण तिचं सकाळी उठते, स्वयंपाक करते, तीच कामं, परत जेवण बनवणं, परत झोपणं, एवढंच त्यांच्यापुरतं, एवढंच म्हणजे त्यांचं एवढंच आयु आयुष्य असतं.
मर्यादित आहे.
पण ह्यापेक्षा पण काहीतरी वेगळं असे ऑर्गनाय कार्यक्रम कोणीतरी असं ऑर्गनाईज करतं तर हे त्यांच्यासाठी विसाव्याचे क्षण आपण म्हणू शकतो, काय आनंदाचे क्षण त्यांना मिळून जातात अशा कार्यक्रमांमुळे.
म्हणजे हा म्हणजे असं व- बरोबर. मग तुम्ही हा कार्यक्रम बघून तुम्ही भारावून गेला, म्हणजे तुम्हाला असं वाटतं की असं म्हणजे
मला खूप छान वाटलं. असे कार्यक्रम प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावागावात सुद्धा व्हायला हवेत.
म्हणजे खेडेगावातल्या मुलींना तरी नवीन वेगळं व्यासपीठ होईल आणि त्यांच्या मनातली एक भीती, माणूस काय म्हणतो, मुलगी बाहेर नाही गेली पाहिजे, घरातच राहिली पाहिजे, याविषयी तुम्ही काय सांगू शकता?
येस. ह्याचं अ, जिवंत उदाहरण मी स्वतः आहे. मी स्वतः खूप अ, म्हणजे एकदम छोट्या गावातून आलेली आहे. आज अ, तुम तुम्ही बघू शकता, म्हणजे माझ्या तालुक्यातली मी एक पहिली अभिनेत्री आहे.
कोणता तालुका तुमचा?
पाटण तालुका, सातारा.
पाटण तालुक्यात ह्या टीव्ही चॅनलवर बघणारे तुम्ही पहिल्या पहिल्यांदाच एक त्या तालुक्यातले.
हा, मुलगी आहे.
तुम्ही अजून दुसऱ्या मुलींना काय सांगू शकता, म्हणजे आपल्या भारत याच्यातल्या महाराष्ट्रातल्या?
अं, कुठल्याही, मी स्वतः सांगू इच्छिते की तुम्ही तुम्हाला कुठल्या क्षेत्राची आवड असेल तर तुम्ही कुठल्या बंधनात राहू नका. बिनधास्त सांगा आई वडिलांना, मला ह्या ह्या क्षेत्रात काम करायचंय. तुम्ही जर प्रेमाने सांगितलं घरी तर शंभर टक्के तुमचे आई वडील तुम्हाला सपोर्ट करणार, ते तुमच्या विरोधात कधीच जाणार नाहीत. तर तुम्हाला कुठलंही क्षेत्र आवडलं असेल, बिनधास्त जा त्या क्षेत्रामध्ये, प्रयत्न करा आणि यशस्वी व्हा.
या कार्यक्रमाबद्दल तुम्ही अं, थोडक्यात काय सांगू शकता? थोडक्यात सांगा, म्हणजे कसा वाटला तुम्हाला?
अं, कार्यक्रम खूप छान होता. मी जसं आधी बोलले की ह्या अ, गृहिणी आहेत, त्याचं खूप कौतुक वाटलं की आपल्या दैनंदिन जीवनातून थोडा वेळ काढून ह्या स्पर्धेत त्या सहभागी झाला, हेच माझ्यासाठी खूप म्हणजे काय विनर आहेत त्या, सगळ्याच माझ्यासाठी विनर आहेत.
खूप छान तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद.
प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आणि मॉडेल. मी दोन हजार पंचवीस ग्लॅमर आयकॉनची विनर आहे रॉयल ग्रुपतर्फे. सो मला आज मुंबईवरनं पुणे येथे आयशा तांबोळी मॅमने मिस अँड मिसेस दोन हजार पंचवीस या शोसाठी ॲज अ जुरी म्हणून मला इन्व्हाइट इन्व्हाइट केलं आहे. सो आज मी या शोमध्ये येऊन खूप हॅपी आहे, कारण अ, मी आज पाहिलं आहे ह्या शोमध्ये की जे गृहिणी आहेत त्यांना चान्स भेटत नाही. त्यांच्या लग्नाच्या आधी जे त्यांचं स्वप्न आहे ते त्या- अ, त्यांना तिथे कंप्लीट करता नाही आलं, ते आज ह्या दिवशी येऊन स्वतःचं स्वप्न कंप्लीट करतात. आणि आयेशा तांबोळी मॅम या बचत गट हे अ, व्यवस्थापक आहेत आणि त्याही बचत गटामध्ये ज्या महिला आहेत त्यांना ह्या फील्डमधलं काही नॉलेज नसताना त्या मॅमने त्यांना एक संधी देण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यांचं स्वप्न साकार करण्याचं त्यांना अमूल्य असं टाईम, वेळ आणि टॅलेंट, त्यांच्या जे त्यांचं टॅलेंट आहे ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. खरंच असे जे घरात राहणारे गृहिणी आहेत, जे आई वडील आहेत, जे आपल्या मुलींना सपोर्ट करत नाही किंवा जे मुलं आणि मुली आहेत की आपल्या आईच्या अंगणा अ, अंगात जे टॅलेंट आहे ते तुम्ही सपोर्ट करा आपल्या आईंना आणि आपले टॅलेंट आहेत आपल्या आईचे ते जगासमोर आणण्याचं आणि त्यांना एक दिवस पूर्णपणे एन्जॉय करण्याचं जे मुवमेंट आहे ते साकार करा, एवढंच मी सांगू शकते. आणि खरंच आयेशा तांबोळी मॅम आणि नितीन झगरे सरांचा मनापासून धन्यवाद.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना. मी ममता भोई दौंडे. मी प्रोफेशनली मॉडेल आहे आणि मी या आज जो शो झाला सितारा महिला बचत गट यांच्या यांनी आयोजन केलं होतं, त्यांचे आयोजक होते सो आयेशा तांबोळी मॅम आणि त्यांनी मला ॲज अ ज्युरी म्हणून इन्व्हाइट केलं. त्यांचे मी मनापासून धन्यवाद करते. आणि आजचा जो शो झाला आहे तो सगळ्यांसाठीच खूप अं, म्हणजे खूप छान होता आणि जे म्हणतो आपण महिला, मुली सगळ्यांना छान व्यासपीठ मिळालं आणि सगळ्यांना स्वतःचे टॅलेंट दाखवण्याची एक अं, सुवर्ण संधी मिळाली. आणि मी एवढंच म्हणेल की सगळ्यांनी आप- स्वतःचे जे हे असतात, आपले जे गुण असतात स्वतःमध्ये, जे हिडन टॅलेंट, ते त्यांनी बाहेर रिप्रेझेंट केले पाहिजे, जेणेकरून लोकांपर्यंत ते पोहोचेल आणि त्यांना अं, आपण म्हणतो ना एक चांगलं स्टेज अवेलेबल होईल आणि त्यांना त्यांची जे लाईफमध्ये जे करिअर करायचं असेल त्याच्यात ते यशस्वी होतील. आणि एवढंच म्हणेल आणि सगळ्यांना शुभेच्छा देईल. Thank you so much.